मागल्या वळणावरी त्या मज कोण भेटला होता. मागल्या वळणावरी त्या मज कोण भेटला होता. अंधुक आठवांचा नाजूक कवडसा होता. मागल्या वळणावरी त्या मज कोण भेटला होता. अंधुक आठवांचा नाजूक कवडसा होता. माझ्या उरात तेव्हा रुतली सुरी दुधारी. माझ्या उरात तेव्हा रुतली सुरी दुधारी, तरीही खुशाल माझा मी प्राण ठेवला होता. मागल्या वळणावरी त्या मज कोण भेटला होता. अंधुक आठवांचा नाजूक कवडसा होता. रस्ता पुढे पुढे हा जाणार वळत आहे. रस्ता पुढे पुढे हा जाणार वळत आहे. प्रत्येक वळणामागे धोका पुढेच होता. मागल्या वळणावरी त्या मज कोण भेटला होता. अंधुक आठवांचा नाजूक कवडसा होता. पायातल्या चिऱ्याच्या बनल्या बनाल भिंती. पायातल्या चिऱ्याच्या बनल्या बनाल भिंती. कळसात गो कोवळा देव गालात हसत होता. कळसात कोवळा देव गालात हसत होता. मागल्या वळणावरी त्या मज कोण भेटला होता. अंधुक आठवांचा नाजूक कवडसा होता. गर्दीत हरवलेले गर्दीतलेच दर्दी. गर्दीत हरवलेले गर्दीतलेच दर्दी. बेताल जिंदगीचा सारा जमाव होता. मागल्या वळणावरी त्या मज कोण भेटला होता. अंधुक आठवांचा नाजूक कवडसा होता. कळसावरी सुरेल गंधर्व कावळा होता. कळसावरी सुरेल गंधर्व कावळा होता. पायातल्या चिऱ्याची मागीत दाद तो होता. कळसावरी सुरेल गंधर्व कावळा होता. पायातल्या चिऱ्याची मागीत दाद तो होता. मागल्या वळणावरी त्या मज कोण भेटला होता. अंधुक आठवांचा नाजूक कवडसा होता.